शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966.
मुर्दाबाद मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद.
22 एप्रिलला जम्मू काश्मीरमधील पहलगाम जिल्ह्यात पाकिस्तानी धर्मांध अतिरेक्यांनी पर्यटनासाठी गेलेल्या 26 पर्यटकांवर अंधाधुंदी गोळीबार करत त्यांचा जीव घेतलाय. त्याचा निषेध म्हणून संगमनेर तालुका महायुतीच्या वतीनं संगमनेर बसस्थानकासमोर आंदोलन केलं गेलं. या घटनेतील अतिरेक्यांना त्वरित अटक करून त्यांना फासावर लटकवावं आणि निष्पाप बळी गेलेल्या पर्यटकांना न्याय मिळण्याच्या दृष्टीनं सरकारनं कठोर पावलं उचलावीत, अशी मागणी महायुतीच्या वतीनं आमदार अमोल खताळ यांच्या पत्नी नीलम खताळ, भाजपाच्या शहराध्यक्षा पायल ताजने, तालुक्याचे पूर्व विभाग प्रमुख गुलाब भोसले, पश्चिम विभाग प्रमुख श्रीकांत गोमासे, शहर प्रमुख दिनेश फटांगरे, विनोद सूर्यवंशी, तालुका प्रमुख रमेश काळे, भाजपाचे ज्येष्ठ पदाधिकारी ज्ञानेश्वर करपे, शिरीष मुळे यांनी पाकिस्तानी अतिरेक्यांचा तीव्र शब्दात निषेध केलाय. तर RPIचे कैलास कासार यांनीही आपल्या भावना व्यक्त केल्यात.
पुन्हा एकदा सिद्ध झालं की काश्मीरमध्ये हिंदू हा सुरक्षित नाही आहे आणि हा फक्त काश्मीरच्या हिंदूंवर झालेला किंवा पर्यटकांवर झालेला हल्ला नाही आहे, तो प्रत्येक अखंड हिंदुस्थानातील प्रत्येक सर्वसामान्य हिंदूंवर झालेला हल्ला आहे. आणि आमची अशी मागणी आहे की जे बळी पडलेत, जे सर्वसामान्य निष्पाप, ते ज्यांनी हल्ला केला आहे ते दहशतवाद्यांना सुद्धा खून का बदला खूनसे घेण्यात यावा, अशी आमची महायुती व सर्व शिवसैनिकांच्या वतीने मागणी.
आतंकवाद्यांनी जो हल्ला केलेला आहे, ज्या आमच्या हिंदू बांधवांवरती जो हल्ला झाला, प्रथमतः मी संगमनेर महायुतीच्या वतीनं या हल्ल्याचा निषेध व्यक्त करतो. आणि जसं सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट आहे का ते जे आतंकवादी होते त्यांनी त्या ठिकाणी जे उपस्थित असलेले त्या ठिकाणचे जे भाविक होते किंवा पर्यटक होते, त्या पर्यटकांना त्या ठिकाणी त्यांनी विचारलं की तुम्ही हिंदू आहेत का, आणि जो हिंदू म्हणून त्यांना त्यांनी मारलं. मी या गोष्टीचा सर्वात जास्त निषेध करतो की त्यांनी हिंदू म्हणून जर आमच्या त्या ठिकाणी जर लोकांना मारला असेल तर आदरणीय मोदी साहेबांना आणि अमित शहा साहेबांना मी विनंती करतो की जसा त्यांनी त्या ठिकाणी आपल्या हिंदू बांधवांवरती हल्ला केला तसाच ईट का जवाब पत्थर से देंगे या पद्धतीनं जसा मागच्या वेळेस सर्जिकल स्ट्राईक केला त्याच्यापेक्षा खूप मोठा असा स्ट्राईक यांनी साहेबांनी त्या ठिकाणी पाकिस्तानात म्हणा किंवा त्या आतंकवाद्यांवरती म्हणा असा त्या ठिकाणी घडून आणला पाहिजे. आणि जशी आमच्या पर्यटकांवरती, आमच्या हिंदू बांधवांवरती त्या ठिकाणी जशी एक वाईट वेळ त्या ठिकाणी घटना घडली त्याच पद्धतीनं त्या आतंकवाद्यांवरती आणि या पाकड्यांवरती तशीच जसा हल्ला जसा आमच्या लोकांवरती केला त्याच पद्धतीनं त्या ठिकाणी त्यांच्यावरती करावा.
हिंदू समाजाची जात विचारून त्यांच्यावर निष्पाप 26 लोकांचा बळी गेला. त्यामध्ये आपल्या भारतातील 3 हिंदू आहेत आणि मी या हिंदू सकल समाजाच्या वतीने मी या दहशतवाद्यांचा जाहीर निषेध करतो.
दहशतवादी ज्या संघटना आहेत त्यांचा नक्कीच भारत सरकारने हा खात्मा केलाच पाहिजे अशी मागणी मी सकल हिंदू समाजाकडून करते.
काही पर्यटक मृत्युमुखी पडले त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देते आणि तसेच असा हा भ्याड हल्ला झाला त्याबद्दल आपले शिवसेनेच्या वतीने व पूर्ण संपूर्ण महायुतीच्या वतीने आणि अमोल भाऊ खताळ, आमदार अमोल भाऊ खताळ यांच्या मार्गदर्शनाखाली जे काय आज इथे जाहीर निषेध व्यक्त केलेला आहे आणि तसेच नरेंद्र साहेबांना आमची विनंती राहील, पंतप्रधान साहेबांना, की तुम्ही याच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी.
जात विचारली नाही तर त्यांनी धर्म विचारला, तू कोणत्या धर्माचा आहे, धर्म विचारून त्यांना अक्षरशः गोळी झाडण्यात आलेली आहे. आज ज्यांचे जे फिरायला गेले, जे आपले फिरायला जाऊन तिथले आपल्या मंदिरे होते तिथे दर्शनासाठी जे आपले भाविक जात होते त्यांना विचारून गोळ्या झाडण्यात आल्या. तर मला फक्त आता एवढंच बोलायचं आहे की आपल्या लोकांना की तुम्ही पक्ष संघटना या दूर ठेवून सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. कमीत कमी आता इथं तरी राजकारण नका करू की त्याला विचारलं नाही काही नाही. आणि तुम्ही व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुम्ही एक विशेष वेगळा मेसेज तुम्ही पसरवताय, तुम्ही हे बंद केलं पाहिजे. सगळ्यांनी एकत्र आलेले पाहिजे. आपण हिंदुस्थानमधले आहोत, आपण भारतातले आहोत, आपलं कुठली जात धर्म नाही, आपलं फक्त एकच जात आहे, आपण म्हणजे भारत देशातले आपण नागरिक आहोत. हे प्रथमतः सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळं सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. याच्यामध्ये राजकारण करू नका.
यावेळी पाकिस्तानचा ध्वज जाळून घोषणाबाजी करत निषेध केला गेला. तर महायुतीतील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं या आंदोलनात सहभागी झाले आणि त्यानंतर आंदोलकांनी पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांना निवेदन दिलंय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
पाकिस्तानच्या बायलाला खून का बदला खून का बदला भारत माता की.
21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.